नमस्कार मित्रांनो, रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बुध यांचा हिंद केसरी सर्जा मित्रांनो आज पिंपरीच्या मैदानात थोड्या वेळातच रवाना होणार आहे. आणि हिंद केसरी सर्जाचा पैरा कोणासोबत आहे आपण जाणून घेऊ. तसेच मित्रांनो, मथुर आणि सुंदर ही जोडी कोणत्या दिवशी पळेल आणि कुठे पळेल हे पण जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करतो. तर मित्रांनो, रणजित निंबाळकर सरांचा हिंद केसरी सर्जा आज पिंपरी येथे रवाना होत आहे, लगेच रवाना होणार. तर मित्रांनो, हिंद केसरी सर्जाचा पैरा आहे बुलेटसोबत. बुलेट आणि सर्जा ही जोडी आज पिंपरी मैदानात शंभर टक्के पलताना दिसणार आहे. बघूया आज या जोडीला कसं गॅस लागतो, कारण ही जोडी पहिल्यांदाच पळणार आहे, बुलेट आणि सर्जा. आणि मित्रांनो, दुसरा प्रश्न होता की मथुर आणि सुंदर. मी काल एक व्हिडिओ बनवली होती की काल अ, हिंगे वाठारला मथुर आणि सुंदर ही जोडी पळणार आहे. मित्रांनो, पळणार होती, शंभर टक्के प पळणार होती, पण झालं काय तर मित्रांनो, त्या फाटीचं अंतर कमी असल्यामुळे ते पळण्याचं कॅन्सल झालं. अ, जरी माझ्या त्या व्हिडिओला रणजित सरांनी कमेंट केली असली तरी तुम्ही कधी ना कधी विचारू शकता हे खरं होते की खोटं होतं. चला तर आता महत्त्वाच्या विषयाला वळतो. आता मथुर आणि सुंदर कधी पळणार? तर मित्रांनो, मथुर आणि सुंदर ही जोडी मित्रांनो चोवीस तारखेला सासवड मैदानात शंभर टक्के पळताना दिसणार आहे. तुम्हाला चोवीस तारखेला सासवड ह्या मैदानात मथुर आणि सुंदर ही जोडी मित्रांनो शंभर टक्के पळणार आहे. तसेच आज सर्जा आणि बुलेटची गाडी पिंपरी मैदानात कशी पळते हे आपल्याला थोड्या वेळातच समजणार आहे. धन्यवाद मित्रांनो.